नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे गौरी आवाहन. तर गणपती बाप्पा येऊन दोन चार दिवस होऊन गेलेले आहे, तरीसुद्धा माझ्याकडून अजून उकडीचे मोदक बनवून बनवायचे राहून गेलेले होते. तर म्हटलं चला आज मस्तपैकी उकडीचे मोदक करूया बाप्पांसाठी. तर इथं लागणारं सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि इथं ना माझ्याकडं ओलं खोबरंच नव्हतं, तर म्हटलं की सुका नारळच आहे असतो ना, सुकं खोबरंच असतो ना, तेच मी किसून घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं जे घेतलेलं आहे ते तुम्ही मिक्सरला वाटूनसुद्धा घेऊ शकता. मी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट आहेत ते मी किसून घेतलेले आहेत. आणि ना मोदकाचं पीठ हे आणलेलं होतं, मी विकतच आणलेलं आहे. कोणकोणते आंबे मोहर तांदूळ आणतात ना, त्याचं पण घरी बनवतात पीठ, पण मी विकतच आणलेलं होतं. तर चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी साधी सिंपल मोदकाची रेसिपी सगळ्यांनाच माहीत आहे, पण उकडीचे मोदकांना ना करायला ना खूप वेळ जातो, म्हणून बरेच जण कसं तळणीचं वगैरे करतात आणि बऱ्याच जणांना कळ्या येत नाहीत म्हणून, म्हणजे मोदकाला कळ्या पाडता येत नाहीत म्हणून हे मोदक करण्याचं टाळतात, पण खायला खूप खूप आवडतात सर्वांनाच. तर इथं ना कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊन छान असं ड्रायफ्रूट आधी भाजून घेतलेले आहे थोडेसे. नंतर मी टाकलेले आहे खसखस. खसखस नसली तरीसुद्धा चालते, असं काय नाही, पण चव छान येते आणि म्हणून माझ्याकडे होती तर मी टाकलेली आहे खसखस. ती पण छान अशी परतून घेतलेली आहे तुपात. आता हे ना ड्रायफ्रूट मी साईडला काढून घेते आणि ना याच्यामध्येच आता गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून ना थोडंसं मी वितळू दिलेलं आहे आधी आणि ना थोडंसं मी नंतर दोन तीन चमचे ना पाणी ॲड केलेलं आहे, कारण ना माझ्याकडं ती सुकं खोबरं आहे ना, तर ते सारण ना छान असं हो व्हायला पाहिजे, म्हणून कसं ओलं खोबरं असलं ना तर पाणी नाही टाकलं तर चालतं, पण माझ्याकडं ना सुकं खोबरं होतं म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर गूळ बघा असा फेसाळला ना मग आपल्याला ते खोबरं टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी. गूळ आणि खोबरं पाच एक मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण जे ड्रायफ्रूट ठेवले होते साईडला काढून ते टाकायचे आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकू शकता किंवा जायफळ पूडसुद्धा छान लागते ह्याच्यात. माझ्याकडं जायफळ पूड नव्हती तर मग मी ना फक्त वेलची पूड टाकलेली आहे. तर मी ते सारण ना छान असं झालं होतं तर साईडला काढून ठेवलेलं आहे मी ते. आणि गरम कढईत नाही ठेवायचं तसंच, नाहीतर ते घट्ट गोळा होतो. तर एका साईडला मी भांड्यात काढून ठेवलं होतं. तर आता इथे छान अशी उकड काढून घेते आहे. तर उकड मी एक गच्च भरून असं पीठ घेतलं होतं तांदळाचं, त्याच्यासाठी लागणार एक वाटी पाणी घेतलं होतं आणि अर्धी वाटी होईल एवढं दूध टाकलं होतं. त्याच्यामध्ये चवीपुरती म्हणजे थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण वरती सारण पण आपलं खाताना गोड लागलं पाहिजे म्हणून. आणि दोन चमचे होईल असं तूप टाकलेलं आहे मी.
आणि ना छान असं ते पाणी उकळल्यानंतर पीठ टाकून घ्यायचं आहे. तिथे माझ्याकडून स्किप झालेलं आहे. तर ना ते दहा मिनटं मी तसं झाकून ठेवलं होतं. नंतर एका ताटात काढून छान असं मळून मळून घ्यायचं आहे पीठ. पहिल्यांदा थोडंसं चटके बसत हाताला, म्हणून मी ना फुलपात्र घेतलं होतं, जे की ती फुलपात्रानं गाठी वगैरे सगळ्या मळून घेतल्या होत्या मी. आणि छान असं मला काही परत पाण्याची गरज लागली नाही, तुम्हाला लागली तर घेऊ शकता. मो मोदकाच्या पिठावर असतं ते अवलंबून पाणी कमी जास्त. तर असं पिठाचा गोळा छान असा घट्टसर मळून एकदम मऊ लुसलुशीत घ्यायचा आहे. मळायचं मळून घेतलं ना पीठ तर जेव्हा पारी करतो ना तेव्हा मोदक एकदम छान होतो, चिरत नाही आणि तुटतसुद्धा नाही, खूप छान येतात. आणि छान असं पीठ मळून घेतलं का मीडियम साईजचा एक गोळा घ्यायचा, तो छान अशी पारी करून घ्यायची आणि पाणी लावून हाताला छान अशा मस्त सुंदर अशा कळ्या त्याच्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे असं पाणी घ्यायचं जेणेकरून हाताला ना चिटकत पण नाही आणि तुटत पण नाही पाणी घेतल्यानंतर. तर ही टीप एकदा वापरून बघा नक्कीच. तर आणि ना जे सारण केलं होतं ना ते बघा अगदी मोकळं फटफटीत झालेलं आहे, एकदम चिकट पण नाही आणि गाठी पण नाहीत. ते सुकं खोबरं असल्यामुळं कदाचित असं झालं असेल. तर असं मोदक पारी करून घ्यायची, कळ्या पाडून घ्यायच्या, त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं जेवढं बसते तेवढं, लय पण भरायचं नाही कारण तुटू शकतो. मी दोन चमचे भरलेला आहे आणि छान असा मोदक आपल्याला वळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणीसुद्धा लावू शकता हाताला, म्हणजे ते तुटणार नाही. तर असा सुंदर असा मोदक आपला वळून घ्यायचा आहे. आणि ना पहिल्यांदा कुणालाच येत नाही मोदक, किती पण येत असू देत. मला तर तीन बनवल्यानंतर हा माझा परफेक्ट बनलेला आहे. पण खूप खूप छान वाटतंय मोदक बनवताना, वेळ जातो पण खायला पण छान लागतात आणि बनवायला पण खूप आनंद वाटतो. तर हा बघा सुंदर असा माझा मोदक बनवून तयार झालेला आहे. माझे तीन झाल्यानंतर हा चौथा व्यवस्थित आलेला आहे, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तर हे सुंदर असे सगळे मी मोदक आता करून घेते. इथं बघू शकताय किती छान आलाय ना. तर खूप खूप छान आला. आधी गौरीला येत नव्हतं तर ती खूप चिडचिड करत होती, मला येत नाही वगैरे म्हणून. तिने दोन बनवलेले आहेत, तुम्हाला दिसतील पुढं. तर हे बघा सुंदर असा आपला मोदक तयार झाला. आता सगळेच मोदक मी असे करून घेते. तर बघा हे पहिले असे जरा थोडेसे चिरले वगैरे होते, पण नंतर आले व्यवस्थित सगळे. तर गौरीनं दोन केलेले बघा हे असे झालेले आहेत. तर हे बघा माझे मस्त असे मोदक बनून तयार आहेत. तर जी मी वाटी दाखवली होती ती ना गच्च भरून घेतली होती, त्याच्यात बरोबर मीडियम साईजचे केले तर एकवीस होतात, पण माझे बारीक मोठे केलेले झालेले होते तर म्हणून माझे ना सतरा झाले होते मोदक. आणि तर आता सर्व मोदक मी करून घेतलेले आहेत. तर माझ्याकडे ते स्टीमर नाही आहे, तर माझ्याकडं जे आपलं इडलीचं भांडं असतं ना त्याच्यातच मी मोदक उकडायला घेतलेले आहेत. आणि जी माझ्याकडं मोदकाची चाळणी असते ना त्याच्यामध्येच मी बटर पेपर ठेवून घेतलेला आहे. आणि हो, इथे एक टिप पण आहे, तर मोदक ना एकदम छान सुटसुटीत उकडण्यासाठी ना पाण्यात जेव्हा उकडायला ठेवतो ना तेव्हा ना मोदक पाण्यात डीप करायचा आणि उकडायला ठेवायचे, तर तो ना नंतर काढताना एकदम सुटसुटीत निघतो. तर त्याच्यावरती छान असं केसर लावलेलं आहे आणि मोदक छान असे मी वीस ते पंचवीस मिनिट छान असे वाफ काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपले मोदक बनून तयार झालेले आहेत आणि केशरचा कलरसुद्धा छान असा उतरलेला आहे. तर आता इथे मी बाप्पा बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी इथं काढून घेते, कारण गौरीला ना हे मोदक बघून आणि त्याचा सुगंध इतका सुंदर पसरला होता ना घरामध्ये, तर तिला मोह खाण्याचा आवरत नव्हता. तर मग मी म्हटलं की आधी बाप्पांसाठी मी अकरा काढून ठेवते, मग तुला खायला देते. तर इथं मी आता बाप्पांसाठी मस्त असं प्लेटमध्ये काढून घेते मोदक. तर हे बाप्पांसाठी बघू शकता तुम्ही, मी अकरा मोदक काढून घेतलेले आहेत आणि गौरीला आता खायला देते. तर मस्त असं तर बाप्पांसाठी मोदक काढून ठेवले मी आणि गौरीसाठी मी इथं दोन तिला मोदक काढून देते आहे. आणि ह्या मोदकावरती ना तूप ओतून खाण्यात ना जो आनंद आहे ना तो खूप खूप वेगळाच आहे. अगदी पोट भरतं पण मन भरायचं नाही असं आहे. आणि दोन मोदकांना कोणाचंच पोट भरणार नाही, अगदी सगळेच खाल्ले तरीसुद्धा इतके मोदक उकडीचे ना खूप छान लागतात आणि सगळ्यांनाच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे म्हणजेच की मोदक. तर असं मोदक वगैरे गौरीनं खाल्ले आणि मिस्टर मिस्टर आल्यानंतर आम्ही आरती वगैरे केली. इथं आरती वगैरे करून घेतली चालू आहे आमची. आणि आरतीलाच कोणच नव्हतं, आम्ही तिघंच होतो आणि शीतल पण तिच्या सासरी गेली होती ना, तर ती नव्हती. सो आम्ही तिघांनीच आरती वगैरे करून घेतली मस्त अशी.
आणि ना
सर्वांनी आरती वगैरे घेतली आणि पहिल्यांदा ना बाप्पांसाठी मोदकांचा नैवेद्य दाखवून घेतला मी आधी. तर आमच्या इकडं ना गौरी आव्हान असतं ना, त्या दिवशी मस्त असं शेपूची भाजी, भाकरी, डाळ भात असं नैवेद्याला असतं. तर मग मी पण तो स्वयंपाक पण केला होता आणि गणपती बाप्पांना सुद्धा छान असा त्याचाच नैवेद्य दाखवलेला आहे. शेपूची भाजी, ज्वारीची भाकरी आणि डाळ भात असा नैवेद्य गणपती बाप्पांना मी दाखवून घेतला आणि नंतर आम्ही जेवण केली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.